आपल्या सर्वांना कल्पना आहे, हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी, यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तरं ज्या विचारले आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे त्याच ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचासुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुलीसुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे. अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलीस दलातर्फे चालू आहे.
अ, सर, हा जो अक्षय जावळकर आहे तो नेमकं काय करतो, कधीपासून, अ, कुठं राहत होता, यांची ओळख कशी झाली?
अक्षय जवळकर जवळजवळ पंधरा वर्ष हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे. आई वडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होतं.
सर, आत्ता ते तिथंच राहत होता का कुठं दुसरीकडे?
नाही, दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर तेथूनच एक चारशे पाचशे मीटरवरती अजून एक भाड्याच्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं, जवळच राहत होतं.
म्हणजे जवळच राहत होते.
सर, या संपूर्ण प्रकरणात कितीची सुपारी देण्यात आली होती आणि सुपारी कुणाला?
आणि हे पैशाचा व्यवहार कुणा, म्हणजे ते पत्नीचा काय पैशामध्ये रोल आहे का, म्हणजे ते सुपारी देण्यामध्ये तिचा काय रोल आहे?
आत्तापर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार त्यांना देण्याचं कबूल केलं होतं, त्यातले काही ॲडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते, त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकव्हरसुद्धा केलेली आहे, जप्त केलेली आहे. आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली आहे. आत्तापर्यंत ही अमाऊंटमध्ये देण्यामध्ये पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफरचं तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत. पुढे तपास आता पी सी आर घेतल्यावरती होतील.
बरं, हे सर पत्नीला माहिती होतं या सुपारीबद्दल, तिचा काय रोल होता या सुपारी देण्यामध्ये?
नाही, जसं मी सुरुवातीला सांगितलं की प्रामुख्याने संपूर्ण कटामध्ये, प्लॅनिंगमध्ये आणि हे ठरवण्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं जे पुरावे पोलिसांनी पहिल्या दहा दिवसांमध्ये गोळा केलेले होते, त्याच्या अनुषंगाने आम्ही काल क्रॉस क्वेश्चनिंग महिलेचं केल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याच्या कटामध्ये त्यांचा सहभाग असल्याचे कबूल केलेलं आहे.
सर, अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे चौकशीमधनं किंवा गुन्ह्याच्या मधनं? आतापर्यंत सहा
नाही, आतापर्यंत ह्यातले जे पहिल्या दिवशी जी आपल्या तपासात जी माहिती आणि एफ I आरमध्ये जी माहिती आली होती की चार लोकांनी उचलून गेले, त्या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यातलं जे जो मूळ कटात ज्यांनी सहभाग प्लॅनिंग केलं होतं त्या अक्षय जवळकरला पण घेतलेलं आहे आणि आता या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे. असे सहा आरोपी अटक झालेत. अजून अतिरिक्त आरोपी निष्पन्न शक्यता कमी आहे, तरी पण आम्ही तपास करत आहोत.
म्हणजे सर, ज्या दिवशी किडनॅप झालं हे सगळं पत्नीला माहिती होतं, म्हणजे ते सगळं बनाव केलंय त्यांनी, रडत होती, नाटक करत.
आता तसं म्हणायला वाव आहे.
आणि साधारणतः किती महिन्यापासून किंवा किती दिवसापासून हे सगळं प्लॅनिंग सुरू होतं सर, असं काही उघड?
नाही, आतापर्यंत तपास आपण करतोय, पण आता पहिली प्राथमिक माहिती जी तपासात निष्पन्न झालेली आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून त्याच्या घटनेच्या आधी याचा प्लॅनिंगचं दिसून येत आहे.
अ, पत्नीसोबत घरातला आणखीन कोण सहभागी होतं का, मुलगा वगैरे कोण असं?
नाही, तसं तरी अजून काही निष्पन्न झालेलं नाही.
सर, हे अनैतिक संबंध कधीपासून होते आणि सतीश वाघला हे कधी कळालेलं होतं?
नाही, त्याचा आता डिटेल आपण तपास करत आहोत. एक्झॅक्टली कधीपासून संबंध होते, सतीश वाघ यांना त्याची कल्पना होती, कशी होती, हे तपासामध्ये आता निष्पन्न होईल.
सर, पोस्टमार्टम रिपोर्ट काय होता?
सर
पोस्टमार्टम मध्ये काय काय, म्हणजे कशा प्रकार हत्या करण्यात आली?
कशी हत्या झाली?
नाही, पोस्टमॉर्टममध्ये क्लिअर आहे. पहिल्या दिवशी जसे shock due to multiple injuries म्हणून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे काही त्यांच्यावरती वार करण्यात आलेले होते त्याच्यामुळेच हत्या झालेली आहे.
सर मोहिनी वाघ आणि अक्षय जवळकर यांच्यामध्ये जे काही आर्थिक व्यवहार आतापर्यंत झाले.
नाही, तसे अजून रेकॉर्डवरती आता तपासामध्ये जस्ट पोलीस कस्टडीमध्ये आम्ही तपास करून त्याच्यातनं अतिरिक्त पुरावे निष्पन्न होतील. अजूनपर्यंत तसे रेकॉर्डवरती आलेले नाही आहेत.
सर, आतापर्यंत यामध्ये किती आरोपी अटकेत आहेत सर?
सहा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.
ताब्यात घेतले सर, त्याच्यामध्ये म्हणजे सुपारी घेणारे, मर्डर करणारे आणि प्लॅनर, कट टाकणारे आणि
आणि पहिले काय म्हणताय, कट टाकणाऱ्यांमध्ये दोन प्रामुख्याने आहेत. त्यांची पत्नीचा काल आपण अटक केलेली आहे आणि अक्षय जवळकर जो दुसरा मूल व्यक्ती आहे, हे दोघं ज्यांनी त्यांचा प्लॅनिंगमध्ये पार्ट आहे आणि इतर जे चार आरोपी ज्यांनी किडनॅपिंग केला आणि नंतर मर्डर केला ते चार आरोपी असे प्लॅ एक्झिक्युशनमध्ये आहेत.
सुपारी देणार.